दहिवड येथे बावीसवे देवळा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा, नवोपक्रमांना चालना मिळावी तसेच विज्ञानातील संकल्पना प्रत्यक्ष कृतीतून समजाव्यात या उद्देशाने देवळा तालुक्यात बावीसवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन दहिवड, तालुका देवळा येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक शिक्षकांच्या आठ प्रतिकृती, प्राथमिक विद्यार्थ्यांच्या पंचवीस प्रतिकृती, माध्यमिक शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्य प्रतिकृती, सहा माध्यमिक विद्यार्थ्यांच्या उपकरण प्रतिकृती, नोंदणी चौतीस तसेच माध्यमिक दिव्यांग विद्यार्थ्यांचे दोन उपक्रम सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, कृषी, आरोग्य व सामाजिक विषयांवर आधारित नाविन्यपूर्ण व उपयुक्त प्रतिकृती सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. सदर विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शिक्षण विभाग, पंचायत समिती देवळा, देवळा तालुका विज्ञान अध्यापक संघ, देवळा तालुका मुख्याध्यापक संघ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ग्राम शिक्षण समिती उमराणे संचलित के एल डी विद्यालय व स्वर्गीय प्रवीण काका विश्वासराव देवरे उच्च माध्यमिक विद्यालय, देवळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या कार्यक्रमास प्रशांत पवार, गटविकास अधिकारी देवळा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रशांत चंदूदादा विश्वासराव देवरे, चेअरमन, ग्राम शिक्षण समिती उमराणे यांनी भूषवले. यावेळी सतीश बच्छाव, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती देवळा, किरण विसावे, शिक्षण विस्तार अधिकारी, विश्वनाथ जाधव, विस्तार अधिकारी, राजेंद्र आहेर, केंद्रप्रमुख, पुष्पवती पवार, सरपंच, ग्रामपंचायत दहिवड, शिवाजी देवरे, सचिव, ग्राम शिक्षण समिती उमराणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच रामदास देवरे, उषा देवरे, प्रेमनाथ देवरे, बापू पवार, वाल्मिक सोनवणे, पुंजाराम देवरे, शिवाजी सोनवणे, जितेंद्र अहिराव, कृष्णा लोटन, पी के सूर्यवंशी, एस आर पाटील, मंजुषा देवरे, राजाराम ठाकरे, काशीनाथ देवरे, संजय देवरे, संचालक, ग्राम शिक्षण समिती उमराणे, संदीप पोपट देवरे, संचालक, ग्राम शिक्षण समिती उमराणे, संजय दहिवडकर, अध्यक्ष, ग्राम विकास समिती दहिवड, मधुकर शिंदे, पोलीस पाटील, राजेंद्र ब्राह्मणकर, आदिनाथ ठाकूर, दिगंबर सोनवणे, सुनील अहिरराव, मोहन सोनवणे, सुनील पाटील, समाधान अहिरे, पंकज झालटे, एस के पगार, शरद देवरे, एस के सोनवणे, भाऊसाहेब सोनवणे, संजय सावंत, जिल्हा मुख्य संघ कार्याध्यक्ष, नारायण रतन मोरे, देवळा तालुका मुख्य अध्यक्ष, नितीन चव्हाण, मुख्याध्यापक, के एल डी विद्यालय दहिवड, राजेंद्र माधवराव कापडणीस, अध्यक्ष, देवळा तालुका विज्ञान अध्यापक संघ आदी मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनास उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या प्रतिकृतींची पाहणी करत त्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांमध्ये दडलेली संशोधन वृत्ती, कल्पकता व वैज्ञानिक दृष्टिकोन अशा उपक्रमांमधून विकसित होत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
या विज्ञान प्रदर्शनास विद्यार्थी, शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने दुग्ध शर्करा योग साधक प्रशांत देवरे, चेअरमन ग्राम शिक्षण समिती उमराणे यांच्या वाढदिवसानिमित्ताने केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विश्वासराव देवरे व उमराणे ग्रामपंचायतीच्या सरपंच कमलाताई देवरे उपस्थित होत्या. एस नाईन टीव्ही न्यूज साठी शरद पवार, चिंचवे.
आपण बघितलं तर किती शाळेंनी सहभाग घेतला, मुलं किती उत्साही आहेत आणि आजच्या या कार्यक्रमाबद्दल आपण अधिक काय माहिती देणार आहोत?
नमस्कार. आज सोळा डिसेंबर देवळा तालुका स्तरीय बावीसावं विज्ञान प्रदर्शन के एल डी विद्यालय दहिवड या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आणि या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटनाचं काम हे सन्माननीय ग्राम शिक्षण समितीचे चेअरमन प्रशांत चंदूदादा देवरे असा दुग्ध शर्करा योग होता की आज त्यांचा वाढदिवस होता आणि त्या निमित्ताने विज्ञान प्रदर्शनाचं सुद्धा उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. जे तालुकाभरातून माध्यमिक पस्तीस शाळा या ठिकाणी समाविष्ट झालेल्या आहेत. विद्यार्थी त्यांचे उपकरणं घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना मार्गदर्शन करणारे विज्ञान शिक्षक सुद्धा त्यांच्या समवेत आलेले आहेत. तसंच प्राथमिक शाळा सुद्धा शंभरच्या पेक्षा जास्त शाळांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. ते विद्यार्थी सुद्धा त्यांचं शैक्षणिक साहित्य या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. परिचर गटातले काही शैक्षणिक साहित्य या ठिकाणी मांडलेले आहेत. माध्यमिक शिक्षकांची प्रतिकृती सुद्धा या ठिकाणी मांडलेल्या आहेत. प्राथमिक शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्याचा सुद्धा या ठिकाणी समावेश झालेला आहे. असं हे आगळं वेगळं विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी दोन दिवस हे चालणार आहे आणि परीक्षक अतिशय पारदर्शकपणे या सर्व विज्ञान प्रदर्शनाचं मूल्यमापन करणार आहेत आणि योग्य त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पुढे प्रवेश मिळणार आहे जिल्हा स्तरावर त्यांचं साहित्य मांडण्याची. अशा पद्धतीने हे विज्ञान प्रदर्शनाचं आज या ठिकाणी अतिशय जोरात उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे.
नक्कीच सर, आपण जर बघितलं तर अनेक विविध शाळांमध्ये हे विज्ञान प्रदर्शन भरवलं जातं, परंतु नक्की याचा उद्देश काय आहे आणि त्याच्या माध्यमातून मुलांवर त्याचा नक्की किती चांगल्या पद्धतीने परिणाम होतो किंवा त्यांना पुढे काही स्वतःच्या लाईफमध्ये यंत्रणांच्या माध्यमातून स्वतःच्या करिअरमध्ये काही फायदा होऊ शकतो का, नक्की याच्यामध्ये कशा पद्धतीने उत्साह असतो मुलांना?
नक्कीच हे विज्ञान प्रदर्शन म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक संधी आहे. ग्रामीण भागातला विद्यार्थी आणि शहरी भागातला विद्यार्थी जर आपण विचार केला तर तंत्रज्ञानाच्या दृष्टीने ग्रामीण भागातला विद्यार्थी हा थोडा मागे असतो, परंतु आज विज्ञान आणि तंत्रज्ञान असं पुढे गेलेलं आहे की त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आज त्या प्रवाहामध्ये आणण्याचा हा प्रयत्न आहे. ग्रामीण भागातला विद्यार्थी मागे राहणार नाही, ग्रामीण भागातला शेतकरी वर्ग असेल किंवा कामगार वर्ग असेल, हे विज्ञान प्रदर्शन फक्त विद्यार्थ्यांसाठी नसून ग्रामीण भागातील सर्वांसाठी हे उपयोगाचं आहे. आणि या विज्ञान प्रदर्शनाचा प्रमुख उद्देश असा आहे की समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणं, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण करणं, नवीन संशोधक निर्माण करणं हे असं या विज्ञान प्रदर्शनाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. अशा पद्धतीने हा विज्ञान प्रदर्शन या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमामधून आपल्या देशाचे चांगले नागरिक घडतील, वैज्ञानिक या ठिकाणी निर्माण होतील, अशी आम्हा या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने एक संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
अ, जसं दोन दिवसाचं हे विज्ञान प्रदर्शन आहे, आज त्याचं उद्घाटनही झालंय, आता मुलांमध्ये उत्साही आहे. उद्या त्याचे कशा पद्धतीने बक्षीस वितरणाचा तो नंबर कशा पद्धतीने काढले जाणार किंवा उद्या त्याचं काय नियोजन आहे उद्या?
आज बाहेरच्या तालुक्यांमधून चार परीक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि परीक्षक हे अतिशय पारदर्शकपणे अगोदरच सूचना देऊन टाकल्या की त्यांना परीक्षक हे अतिशय पारदर्शकपणे झालं पाहिजे. ज्या विद्यार्थ्याचं मॉडेल चांगलं आहे त्या विद्यार्थ्याला न्याय मिळाला पाहिजे. माध्यमिक गटामधून प्रथम, द्वितीय, तृतीय, याच्यानंतर प्राथमिक गटामधून प्रथम, द्वितीय, तृतीय, शिक्षकांच्या प्रतिकृतींमधून सुद्धा प्रथम जिल्हास्तरावर जाणार आहे. प्रायमरीच्या शिक्षकांमधून सुद्धा ते जिल्हास्तरावर जाणार आहेत. परिचर गटातलं एक मॉडेल हे जिल्हास्तरावर जाणार आहे. काही उत्तेजनार्थ बक्षिसं सुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहेत. पारदर्शीपणे या ठिकाणी हे मूल्यमापन करण्याचं काम या परीक्षकांवर सोपवलेलं आहे. ते त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय देतील अशी अपेक्षा या ठिकाणी मला.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मोलाच्या प्रतिक्रिया आपण या विज्ञान प्रदर्शनाबद्दल या ठिकाणी टीव्हीला दिल्या. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.